राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यादिवशी घरोघरी दीपोत्सव साजरा करावा असं आवाहन हिंदू जनजागृती समितीनं केलं आहे.
22 जानेवारी या दिवशी हिंदू जनजागृती समितीचे सर्व कार्यकर्ते तसंच समविचारी हिंदुत्वनिष्ठ आणि रामभक्त यांच्या निवासस्थानी प्रभू श्रीरामासाठी दिवाळीप्रमाणे दीप प्रज्वलन करतील. तसंच घराच्या अंगणात श्रीराम तत्वांची सात्विक रांगोळी काढणं, घरावर भगवा ध्वज फडकवणं, श्रीरामाची भक्तिभावानं पूजा करणं आणि रामराज्यासाठी सामूहिक प्रार्थना आदी कृती करणार आहेत. आपणही या रामकार्यात सहभागी व्हावं असं आवाहन हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी केलं आहे.
बंधूंनो, 22 जानेवारी हा आपल्यासाठी आनंदाचा उत्सव आहे. हा दिवस आपल्या स्मरणात राहिला पाहिजे. याचं कारण 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या मंदिरात रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. बांधवांनो, कारसेवकांनी आणि आपल्या पूर्वजांनी 500 वर्ष हा लढा दिल्यामुळे आज आपल्यासमोर हे प्रभू श्रीरामाचं भव्य मंदिर उभं राहत आहे आणि म्हणून जणू काही आपल्याकडे प्रभू श्रीरामच साक्षात येत आहेत अशा दृष्टीने आपल्याला हा आनंदोत्सव साजरा करायचा आहे. राम मंदिराकडून जर आपल्याला रामराज्याकडे जायचं असेल, आदर्श हिंदू राष्ट्राकडे जायचं असेल तर प्रभू श्रीरामाचा हा आदर्श आपल्या जीवनात आणला पाहिजे आणि या दृष्टिकोनातूनच हा आनंदोत्सव साजरा करत असतानाच हिंदू संघटनाचा संकल्प केला पाहिजे.